गुड इव्हनिंग मैत्रिणो. दिवस मावळलाय, देवाला दिवा लावला, उदबत्ती लावली, शुभं करोती म्हणली छानपैकी. शुभं करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या रे दीपत्कार, दिव्याची तेल कापसाची वात, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा देवी तुळशी पशी, माझा नमस्कार सर्व सर्व देवदेवतांपाशी. चला मैत्रिणी, आता मला फक्त पोळ्या टाकायच्या. आता भाजी आणणार आहे इथं पोरं, काय त्यांचं आज काय असतंय ते नॉनव्हेज. मला म्हणली फक्त पोळ्या कर, टाकणारी सपसप पोळ्या आता मोठ्या मोठे. एक तर असलं वातावरण झाले, असल्या वातावरणात काही जीव बी वाटत नाही. मी तर माझी मला काहीतरी दुसरंच करून खाणार आहे. उपीट अगर पोहे करून खाणार आहे. मला मला असल्या चिडचिडीचं जेवणच जात नाही. जेवण म्हणलं की कुठंतरी वेगळंच होतंय मला, नुसतं लोड आल्यासारखं. उपीट अगर पोहे करून खाणार आहे माझ्यापुरतेच. त्यांना चपात्या टाकायला गरम गरम जेवतेत आता. उशीर झालाय मला, मगच करायला पाहिजे होत्या. म्हणजे बाहेर जेवायचे दोघं बी म्हणले, पण पुन्हा अचानक ठरलं घरी जेवायचं. माझ्या वाती संपल्या तर वाती आता कुठं मिळतात किती बी लक्षात नाही माझ्या. वाती करावं लागते मला. कापूस वर एवढा मोठा कापूसही आणावा लागेल, कुठं ठेवलाय किती बी लक्षात नाही. मला माझ्या हातच्याच वाती आवडतात मैत्रिणी, देवाला लावायला. आयत्या आणूस तर एक काडी घ्यायची मैत्रिणी, अशी ठेवायची आणि त्याच्यावर कापूस गुंडाळायचा, लई लवकर होत्यात वाती. देवाला आपल्या हाताने काही पण केलं ना, त्याचं त्याच्यातलं जे हे सुख असतंय ते आपल्याला मिळतंय असं स्वतः आपण बनविलेलं. पहिलं मला माझी आई देत होती, आता तिलाच होई नाही, मीच बनविते आता.
दिवाळीमध्ये मात्र मी बाहेरून आणते, पण आता करावंच लागतात वाती मला. सगळ्याच हल्ल्या आता. लय डोकं दुखायले भयानक. इतका गारवायनं आमच्या इकडं पाऊस पडून लाय पडून गेलाय. नुसतं वलसर सकाळपासून गोंगा नाही आज. कुठं नुसता ते हॉल आणि ते कपडे अन सगळ्या घराचे कपडे झाले आमच्यात तर. त्या पोराने त्याला म्हणलं होतं बरं का, कारण नको टाकू रं कपडे, जसं काय ती बाई उठून जाणार आहे आता कुठं निघून. गडबडीनं टाकली, सगळा पचका होऊन बसला त्या कपड्याचा. धरून जीव गेला तिथंच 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 कटाळा आलाय मला. तर हॉल नाही तर मग बेडरूम, हॉल बेडरूम असतं तेच चालू आहे माझं. हॉल बेडरूम हॉल बेडरूम, नुसतं डोकं दुखायले गारठीने. जरा जावं म्हणलं तर लगेच आलं बाई रप रप रप. सगळं वल्ल झालंय आता. टाकणार आहे मोठ्या मोठ्या पोळ्या, ते खाते तर दोन दोन. हे गणराया संसारी माझ्या, लाभी तुझी रे दया, तू सुख करता तू दुःख हरता, तू सुख करता गौरी सुता मोरया. चला मैत्रिणीनो, आता मला काहीतरी करते खायला. मला दूध पण घेऊ वाटत नाही. दूध आमच्या इथं किती असते पण घेऊ वाटत नाही ते दूध.
मला ना एवढा उशीर आवडत नाही संध्याकाळच्या स्वयंपाकाला. येरवाळीच माझं ना दिवा लागायच्या आधी तर माझा स्वयंपाक असते, संध्याकाळचा लय लवकर असते. पोरं जेवतात आणि बाहेर जातात. आज उशीर झालाय मलाच. पण मानच लय दुखायली मला, गोळी पण घ्यायची लक्षात नाही आज. डोकं, मान. हे गणराया संसारी मान. फुलं इतके छान दिसायलेत ना झाडाचे, पांढरे पांढरे चमकायलेत. One two three four five six seven. बस होते आता, एक टाकते आगा होईल. फ्रीजवाले बी आलं नाही, ती सामान घेऊन येणार होतं, त्याची वाट बघत बसले दुपारी. त्याच्याने माझा आराम झाला नाही. दुपारी येणार होतं, किट घेऊन गेलतो. येईल उद्या सकाळी येईल.